मुंबई महानगरपालिकेच्या रुग्णालयाला औषध पुरवठा बंद करण्यात येईल असा इशारा औषध पुरवठादार कंपन्यांनी केलाय. यामागचं कारण म्हणजे 120 कोटी रुपये जे बिल आहे ते महापालिकेचं थकीत असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. आणि या संदर्भात जोपर्यंत मुंबई महानगरपालिका महत्त्वपूर्ण निर्णय घेत नाही, आम्हाला जे आहे आश्वासन देत नाही, तोपर्यंत मुंबईमधील जी 27 महानगरपालिकेची रुग्णालय आहे त्यामध्ये आपण पाहिलं तर भाभा रुग्णालय असेल, सायन रुग्णालय असेल, असे एकूण 27 रुग्णालय येतात, त्यांना औषध पुरवठा आम्ही बंद करू असा थेट इशाराच दिलेला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ही मागणी आहे, मात्र आजपासून अर्थात सोमवारपासून सकाळी 10 वाजल्यानंतर हा पुरवठा बंद केला असल्याचं औषध पुरवठादार कंपन्यांनी म्हटलेलं आहे. नेमकी त्यांची महत्त्वपूर्ण अशी मागणी काय, त्यांचं म्हणणं काय आहे या संदर्भात औषध पुरवठादार जे आहे कंपन्यांचे अध्यक्ष त्यांनी महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे. ते नेमकं काय म्हणाले हे पाहूयात.
तो ये एक पूरा चैन जो है वो डिस्टर्ब हो चुका है. तो मैं अभी हमारे पास हमारे मेंबर्स का जो मीटिंग हुआ उसमें ये डिसाइड हुआ कि अब हमारे पास और फर्दर फंड्स नहीं है कि हम और BMC को सप्लाई कर पाए या हम फर्दर कर पाए. तो हमारी बहुत दिल से इच्छा नहीं है कि हम सप्लाई बंद करें, लेकिन मजबूरी है कि हमारे पास लोगों के पास पैसे नहीं है कि हम BMC को फर्दर मेडिसिन दे सकें. इसीलिए हम लोगों ने डिसाइड किया है कि अब हम आगे से सप्लाई जो है वो 13 तारीख के बाद हम बंद करेंगे. और अगर जब उसके पहले अगर BMC हमारे पैसे रिलीज करने के लिए स्टार्ट कर देती है या हमें कुछ स्ट्रांग जो चीज़ें हैं आश्वासन मिल जाता है और हमें लगता है कि यस हमारी बात जो है सुनी गई और हमारे पैसे रिलीज होना स्टार्ट हुआ है, तो हम डेफिनेटली अपना जो है सप्लाई जो है वो रिज्यूम जो है वापस से कर देंगे. लेकिन हमें एक कंफर्मेशन चाहिए BMC से कि वो हमारे पैसे कब और कैसे लौटाएगी.
आमच्याकडे पैसे नसल्याने आम्हाला पुरवठा बंद करावा लागतोय. मुंबई महानगरपालिकेने या संदर्भात ठोस पावलं उचलावी अशी विनंती त्यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून केलेली आहे. तर दुसरीकडे याच मुद्द्यावर मुंबई महानगरपालिकेचे माजी महापौर किशोरी पेडणेकर यांनी तर थेट जे मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त आहे भूषण गगराणी किंवा संपूर्ण जो कारभार जे हाकतायत या संदर्भात त्यांनी सवाल उपस्थित केलेले आहे. गेल्या 25 वर्षांपासून आमची BMCवर सत्ता होती, त्यावेळेस देखील असे प्रश्न उद्भवत होते, मात्र आम्ही ते तडीस लावलेले होते. मात्र आता अशी वेळ का येते असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. किशोरी पेडणेकरांचं नेमकं म्हणणं काय हे देखील पाहूयात.
आज 160 करोड महानगरपालिकेच्या माध्यमातून द्यायचं आहे. महानगरपालिकेचे ऑडिट डिपार्टमेंट याला आता तयार नाही, कारण महानगरपालिकेची ऑलरेडी जी ठेवलेल्या ठेवी होत्या त्या संपवल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे अशा महानगरपालिकेला कशा प्रकारे रन करायचं ही आता आयुक्तांना पडलेली काळजी आहे.
कारण रस्ते धुण्यासाठी 4-4 हजार करोडची टेंडर निघाली आहेत. रस्त्यांच्या करोडांवरती आमदार आदित्य साहेब यांनी ऑब्जेक्शन घेतल्यामुळे ते थोडं थांबलंय. सगळ्यामध्ये करोडोची करोडो कॉन्ट्रॅक्ट देऊन टाकलेली आहे.
मुंबई महानगरपालिकेच्या रुग्णालयामध्ये जो औषध पुरवठा आहे तो इमर्जन्सी स्टॉक आमच्याकडे अवेलेबल आहे. मात्र जे औषध पुरवठादार आहे त्यांची नेमकी मागणी काय आहे हे देखील आम्ही लक्षात घेऊन यावर तोडगा काढू अशी BMC कडून माहिती देण्यात आलेली आहे. एकंदरीत आता या संपूर्ण जे आहे मुद्द्यावर रुग्णांचे हाल होऊ नये अशी एकच अपेक्षा केली जाते आणि एकंदरीत या संपूर्ण जे आहे औषध पुरवठा जी यंत्रणा आहे किंवा मुंबई महानगरपालिका आहे यावर कशा प्रकारे तोडगा काढेल हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असेल. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.